कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये अ, सहाशे असे कृत्रिम तलावांची व्यवस्था केलेली आहे. कृत्रिम तलावामध्ये आपण जास्तीत जास्त लोकांना अ, विसर्जन आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत मोटिवेट करतोय, जेणेकरून लोक जवळच्या ठिकाणी अ, विसर्जन करतील, वाहतूक कोंडी कुठल्याही प्रकारची होणार नाही, लोकांना असुविधा होणार नाही आणि या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना आपण अ, शाडूची माती यावर्षी आणि पुढच्या वर्षीही घेण्यासाठी मोटिवेट करतोय, जेणेकरून ओव्हरऑल पर्यावरण गणेशोत्सव आपण आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये साजरा करू शकतो.
आज पहिल्या दिवशी प्रतिसाद कसा मिळाला?
खूप चांगला प्रतिसाद आहे आणि अ, सर्वप्रथम म्हणजे आपले सर्व लोकांमध्ये एक समाधान आहे की आपण कृत्रिम तलावाच्या येथे जे सुविधा आणि व्यवस्था दिलेली आहे त्यांना ती खूप चांगली आहे आणि यामुळे लोक मोठे जे अ, नदी, खाडी वगैरे या ठिकाणी जाण्याऐवजी अ, कृत्रिम तलावामध्ये येण्यासाठी अ, त्यांचं ते म्हणजे त्यांना एक चांगला प्रतिसाद ते देत आहेत. त्यामुळे आपली मोठ्या संख्येमध्ये लोकांनी कृत्रिम तलावामध्ये हजेरी लावलेली आहे आणि आपला एक चांगला ट्रेंड इथे पाहायला मिळतोय की जास्ती लोकांनी अ, शाडूची मातीचा प्रयोग यावर्षी केलेला आहे. इथे आपण निर्माल्य संकलन अ, साठी पण एक वेगळी व्यवस्था ठेवलेली आहे आणि त्याच्यापासनं आपण खात निर्माण करून अ, वेगवेगळ्या ठिकाणी ट्री प्लांटेशनच्या ड्राईव्हमध्ये त्याला वापरणार आहोत. सो ओव्हरऑल आपला KDMC मार्फत एक पर्यावरण गणेशोत्सव आपल्याकडनं साजरा करण्यात येत आहे.
ख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.